आहोत अ, पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका आणि वाडा तालुक्यापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर हे गारगाव गाव आहे. आणि या गारगाव गावामध्ये अ, एक पाळीव प्राणी आहे जो कावळा, जो माणसाच्या सहवासात कधी राहत नाही असा कावळा बोलतो. अशी ह्या आठ ते दहा दिवसात मोठ्या माध्यमांद्वारे, प्रसिद्धी माध्यमांद्वारे अ, सर्वत्र चर्चा सुरू आहे आणि वस्तुस्थिती आहे असं अ, पाहायला मिळालेलं आहे. म्हणून आम्ही प्रत्यक्षात या कावळा ज्या ठिकाणी बोलतो, ज्यांच्या घरी कावळा आहे त्या ठिकाणी आम्ही अ, आलेलो आहोत. आणि त्या कावळ्याच्या ज्या मालकीण आहे, ज्यांनी कावळा सांभाळला लहानपणापासून, त्यांना काही प्रश्न विचारतोय. अ, ताई, तुमचं नाव काय?
सुवर्णा मंगल्या मुकणे.
हा कावळा तुम्हाला कधीपासून कुठे भेटला, काय,
तो झाडाखाली पडलेला होता, बारीक होता ते एवढ्यात.
कोणत्या ठिकाणी म्हणजे?
इकडे बाजून झाड आहे ना तिकडं.
अच्छा, हां.
हं. तो पोरांना दिसला आमचे, त्या आणला विचून ना.
तर तुम्ही तो हां हां
मग बारीक होता ना तो, त्याही खाऊ बिऊ घालून त्याला ना चांगला झाला.
वाढवला, मोठा केला,
हा, मोठा केला.
हम्म.
मोठा केला. मग मग नंतर आता हा साधारण किती वर्षाचा असेल किंवा
यंदाचा याला तिसरा वर्ष आहे
तिसरा वर्ष.
तिसरं वर्ष तुमच्या घरी आहे.
चालू आहे. हो.
मग तुम्ही याला खायला प्यायला वगैरे काय घालता, खायला काय घालता?
आम्ही खातात त्याच खात तो, भात भाजी काय खाऊ पोरा आणि त्यात बिस्किटा.
मग साधारण हा बोलायला कधीपासून लागला कावळा?
बोलायला आताच लागला तो, दोन अडीच महिने झाले.
मग तुम्ही त्याला प्रश्न विचारता का तो आपल्या स्वतःहून काही बोलतो शब्द?
नाही, स्वतःहून बोलतो तो.
तुम्ही प्रश्न विचारून बघितले का?
आम्ही विचारला तरी पण उत्तर देते.
देतो का उत्तर?
हो.
मग आता आता तुमच्या म्हणजे तो मांडीवर कावळा आहे, तर आता तुम्ही प्रश्न विचारला तर तो बोलू शकतो का?
नाही, आता नाही. तो त्याच्या मूडमध्ये असल्यावर तो मग बोलतो. तो बोलायला लागला ना ना मग आम्ही त्याला काय विचारला का तो मग बोलतो.
मग त्याला मूड कधी येईल?
येतो कधी पण. आता तिथं जाईल ना तो, का तो तिथं एकटाच असल्यावर मग तो बोलल, आम्हाला आवाज देईल असा.
पण आता तुम्ही त्याला विनंती ते करा बघा.
हम्म, <laughs> तसा नाही तो बोल.
नाही, हा कावळा जो आहे तो तुम्हाला काय वाटतंय की तुमचे पूर्वज असू शकतील म्हणून तुमच्या घरी आला,
हो, हा असाच
हम्म,
असं काय तुम्हाला काय
वाटते. हा.
तसाच वाटतंय आम्हाला.
शंका किंवा काय हे वाटतंय का?
हो. हो.
कोण तुमचे आजोबा, या तुमच्या मिस्टर
हं.
हम्म.
मिस्टरांचे आजोबा किंवा
हा.
हां.
तुमचे दीर, को कोण असं कोण तुमच्या तुम्हाला वाटते की तो पूर्वज म्हणून तुमची त्याची भेट झाली, असं कोण वाटते तुम्हाला ते?
आजोबाच होता माझा.
आजोबा.
म्हणजे तुमच्या घरवाले मिस्टरांचे आजोबा
बाबा हां.
हा.
ते असावेत असं तुमचा संशय आहे.
हो.
आजोबांचं काय नाव
असा नाही तर जीवा.
तुमच्या?
त्यांचा जीवा.
हां, पूर्ण काय जीवा काय?
जीवा धनजी मुकणे.
जीवा मुक मुकणे, जीवा धनजी मुकणे म्हणजे तुमच्या पतींचे आजोबा.
हम्म. हम्म.
मग त्यांच्या नावाने कधी तुम्ही हाक मारली का याला?
नाही, नाही मारला.
नाही अजून.
नाही का?
मा- माझे याला हाक मारली तेव्हा या दिलं त्याला.
त्याला आम्ही सकाळी विचारला का तू आमचा पांडू आहेस का, त्याने हो सांगला.
अरे तू यांचा पांडू आहे का? कावळेदा, कावळेदा बोल बोलतो का तू आमच्याजवळ? तुझा मूड येईल का आता? का रे कावळेदा, मूड येण्यासाठी त्याला कुठे सोडावं लागतं परिसरात, कुठल्याही जवळपासच्या कुठे पण बोलतो.
नाही, कुठं पण कुठं पण बोलतो तो. हं.
मग साधारण कितीच्या दरम्यान बोलतो असं काय तुम्ही सांगू शकता?
नऊ, साडेनऊ, दहा, अकरा वाजेपर्यंत बोलतो तो सकाळचे.
हां.
आता आता एवढी गेली.
संध्याकाळचे पण अ, चार पाच वाजेपर्यंत बोलतो.
मग याला तुम्ही स्पर्श करता का दुसरी माणसाने स्पर्श केला तर चालतंय?
नाही, दुसरी नाही, दुसऱ्यांना टोमकते तो.
तो टोचतो दुसऱ्यांनी स्पर्श केल्यावर.
हो हो.
आता मी बघू स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो. हां, मग टोचतोय.
<laughs>
पण कावळा हा स्पर्श केल्यानंतर अशुद्ध मानला जातो, तर या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे तुमच्या सतत तो अंगाखांद्यावर खेळतोय तुमच्या पतींच्या, तुमच्या, तर तुम्हाला ते अशुद्ध आहे असं वाटत नाही का कावळा?
हो हो. नाही नाही.
काय त्याचं वाटत नाही अशुभ?
नाही नाही.
तर मंडळी, हा कावळा सध्या आम्ही आलोय त्या ठिकाणी त्यांच्या घरी, परंतु काय आता तो बोलत नाही, तो आता त्याला मूड नाही असं त्यांच्या मालकीने सांगतायत. तर आपण कावळ्याविषयी आपण जर पाहायचं झालं, कावळ्याचा इतिहास जर किंवा कावळ्याविषयी आख्यायिका जर सांगायची झाली तर आपल्याकडं जे मृत व्यक्ती होते आणि ती मृत व्यक्तीचा जो विधी अंतिम विधी केला जातो, उत्तर कार्य ज्याला बोलतात, तर त्या उत्तर कार्याच्या ठिकाणी जे आपण पिंड बनवतो, पिठाचे पिंड आणि ब्राह्मण पिंड बनवून ते पिंड कावळा शिवण्यासाठी ठेवतात अशी आख्यायिका आहे.
हां हां. ठेवतो.
आणि तो कावळा त्या पिंडाला शिवला की तो मृतात्मा, तो जो मृत व्यक्ती सद्गतीला जातो अशी आख्यायिका आहे.
जातो.
म्हणजे तो पावळ तो आत्मा तृप्त होतो आणि त्या पुनर्जन्मी त्याला पुनर्जन्म भेटतो अशी आख्यायिका आहे.
कावल्या.
तर असा हा कावळा यांच्या घरी आज आपण प्रत्यक्षात पाळलेला तो पाहायला मिळतोय. पण आम्ही त्यांना विचारत होतो की हा आता बोलू शकतो का, परंतु त्याला मूड नाही, मूड नाही त्या कावळ्याला असं त्या मालकीन सांगतायत. आपण थोडा वेळ थांबून बघूया नंतर तो बोलतो का.
आता नवीन नवीनच आता ना.
धन्यवाद.